Good morning students. विषय मराठी, इयत्ता सातवी. विद्यार्थी मित्रांनो, मागील आठवड्यात श्यामचे बंधुप्रेम या पाठामध्ये श्यामचे आपल्या धाकट्या भावावरील प्रेम, जिव्हाळा आणि त्याच्या आईने त्याच्यावर केलेले संस्कार याचे सुंदर वर्णन या पाठात कसे केले आहे ते आज आपण या उर्वरित पाठामध्ये पाहणार आहोत. माझे वडील कोर्ट कचेरीच्या कामास दापोलीस येत. वडील दापोलीस आले म्हणजे आणा दोन आणे मला खाऊला म्हणून देऊन जायचे. खाऊच्या पैशांतील एक पैसाही खाऊमध्ये न खर्चण्याचे मी ठरवले. ज्येष्ठात आमची शाळा सुरू झाली. गणेश चतुर्थीला तीन महिने होते, तेवढ्या महिन्यात या खाऊच्या पैशांचा रुपयाभर जमला असता. गणेश चतुर्थीस धाकट्या भावास कोट किंवा सदरा शिवून न्यावयाचा असे मी मनात निश्चित केले. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिले की श्याम हा शिकण्यासाठी दापोलीस राहत होता आणि त्याचे वडील कोर्ट कचेरीच्या कामानिमित्त जेव्हा दापोलीस जात तेव्हा श्यामला आणा दोन आणे त्याला खाऊला म्हणून दे देऊन जात असत आणि या खाऊंच्या पैशातील एक सुद्धा पैसा खर्च न करण्याचे श्यामने ठरवले होते. ज्येष्ठ महिना मराठी या महिन्यात जेव्हा शाळा सुरू झाली तेव्हापासून गणेश चतुर्थीला तीन महिन्यांचा अवधी होता आणि या महिन्यामध्ये जवळजवळ रुपयावर जमेल असे श्यामला वाटले आणि त्या पैशांमध्ये धाकट्या भावासाठी कोट किंवा सदरा शिवायचा असे त्याने निश्चित केले होते. ध्येयावर डोळे होते, रोज पैसे मोजत होतो. गणेश चतुर्थी जवळ येत चालली. माझ्याजवळ एक रुपया दोन आणे जमले होते. गौरी गणपतीला नवीन कपडे करतात. आपल्या गावातील मुलांना त्यांचे आईबाप नवीन कपडे शिवतील, परंतु माझ्या भावास कोण शिवील? माझ्या भावाला मी शिवून देईन. ध्येयावर डोळे होते म्हणजेच लेखकाचे ध्येय कोणते होते? आपल्या धाकट्या भावाला कोट शिवणे आणि त्यासाठी तो रोज पैसे मोजत होता. गणेश चतुर्थी जशी जवळ आली त्याप्रमाणे त्याच्याजवळ एक रुपया आणि दोन आणे जमा झाले. गौरी गणपती वगैरे सण समारंभ जेव्हा जवळ येतात तेव्हा प्रत्येक मुलांचे आईबाबा त्यांना नवनवीन कपडे शिवतात, पण श्यामच्या धाकट्या भावाला कोण शिवणार? तेव्हा श्याम काय म्हणाला की माझ्या भावासाठी मी शिवून देईन.
मी शिंप्याकडे गेलो. माझ्या भावाच्या वयाचा एक मुलगा मी बरोबर घेऊन गेलो. त्याच्या अंगाचा कोट शिवावयास मी सांगितले. दोन वार कापड घेतले, अर्धा वार अस्तर घेतले. कोट तयार झाला. जवळच्या पैशात सारा खर्च भागला. तो कोट हातात घेतला तेव्हा माझे डोळे अश्रूंनी नाले होते. लेखक म्हणजे श्याम शिंप्याकडे गेला. शिंपी म्हणजे टेलर. आणि जाताना सोबत त्याने त्याच्या भावाच्या वयाचा एक मुलगा सोबत घेतला आणि त्याच्या अंगाच्या मापाचा त्याने कोट शिवण्यासाठी सांगितले. त्यासाठी त्याने दोन वार, वार म्हणजेच मीटर, दोन मीटर कापड घेतलं आणि अर्धा मीटर अस्तर घेतलं आणि असा तो कोट जेव्हा तयार झाला तेव्हा त्याच्याजवळ जेवढे पैसे होते त्या सर्व पैशांमध्ये त्याचा खर्च भागला. जेव्हा कोट हाती घेतला तेव्हा मात्र त्याचे डोळे अश्रूंनी नाले. म्हणजेच तो कोट त्याने जमवलेल्या पैशांचा शिवल्यामुळे त्याचे हृदय भरून आले आणि डोळे अश्रूंनी नाले. मी घरी जाण्यास निघालो. मी ज्यांच्याकडे राहिलो होतो ते म्हणाले, पावसा पाण्याचा जाऊ नकोस, नदी नाल्यांना पूर आले असतील, पिसईचा पर्या, सोंडेघरचा पर्या यांना उतार नसेल, आमचे ऐक. जेव्हा लेखक घरी जाण्यासाठी निघाला त्यावेळी तो ज्यांच्याजवळ राहत होता त्यांनी त्याला उपदेश केला की पावसा पाण्याचे दिवस आहेत, त्यामुळे या पाण्यामध्ये तू जाऊ नकोस, नदी नाले भरभरून वाहत असतील, त्यांना पूर आलेले असतील, पिसईचा पर्या, पर्या म्हणजेच ओढा, आणि सोंडेघरचा पर्या ह्यांना उतार नसेल म्हणजे ते भरून वाहत आहेत, आमचे ऐक, तू जाऊ नकोस. मी कोणाचे ऐकले नाही. हृदयात प्रेमपूर आला होता, तो नदी नाल्यास थोडीच भीक घालणार. श्यामने कोणाचे सुद्धा ऐकले नाही, कारण त्याचं हृदय प्रेमाने भरून आलेलं होतं. त्याच्या भावासाठी त्याने कोट शिवला होता, म्हणून तो नदी नाला कोणीही असो त्याच्या वाटेत कुणी येणार नाही, तो कोणाचं सुद्धा ऐकणार नाही असे त्याने ठरवले होते. नवीन कोट बांधून घेऊन मी निघालो. पंख असते तर एकदम उडून गेलो असतो. चालण्याचे श्रमच वाटत नव्हते. सुखस्वप्नात दंग होतो. आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी होतो. एक नानेटी माझ्या पायाजवळ उडी मारून गेली. नानेटी म्हणून एक सापाचा प्रकार आहे. तिचा हिरवा रंग असतो. नानेटी उड्या मारत जाते. मला जरा भीती वाटली. जपून चालू लागलो. पिसईचा पर्या दुथडी भरून वाहत होता. त्याच्या पाण्याला ओढ फार. काय करायचे? आईचे नाव घेतले व शिरलो पाण्यात. हातात काठी होती. पुढे काठी टाकावयाची व मग पाऊल टाकावयाचे. मी वाहून जाण्याच्या बेतात होतो, परंतु कसाबसा बाहेर आलो.
इतर नदी नाल्यांना प्रेमाने भेटावयास जाणारा तो नाला तो मला कसा बुडवील? मी माझ्या भावास भेटावयास जात होतो. त्या नाल्या इतकाच उत्सुक होतो, धावपळ करीत होतो. त्या नाल्याप्रमाणेच मीही हृदय भरून घेऊन जात होतो. लेखक इथे म्हणतोय की जेव्हा नवीन कोट तयार झाला तेव्हा तो त्याने बांधून घेतला आणि त्याला असं वाटत होतं की मला जर पंख असले असते तर मी एकदम उडूनच गेलो असतो. चालण्याचे श्रम श्रम म्हणजे कष्टसुद्धा त्याला वाटत नव्हते, कारण त्याला खूप आनंद झाला होता. त्याचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं होतं आणि आईला सुद्धा किती आनंद होईल ह्या कल्पनेने तो खूपच खुश होता. आता तो ज्या वाटेने जात होता तेथील वर्णन कसे केले आहे. एक नानेटी, नानेटी हा एक सापाचा प्रकार आहे. ती जेव्हा त्याच्या समोरून गेली तेव्हा उड्या मारत गेली. त्याला थोडी भीती वाटली. त्याने जपून पावले टाकायला सुरुवात केली. पिसईचा पर्या भरभरून वाहत होता, म्हणजे दुथडी भरून वाहत होता. त्याच्या पाण्याला ओढ फार. काय करायचे? आईचे नाव घेतले व शिरलो पाण्यात. म्हणजेच त्याने आपल्या आईचे नाव घेतले. त्याला जायचंच होतं कसंही करून आपल्या घरी. आणि तो पाण्यातून पुढे जाऊ लागला. त्याने हातात काठी घेतली आणि हळूहळू पावले टाकायला सुरुवात केली. तो वाहून जाण्याच्या बेतात होता, परंतु कसाबसा त्याने स्वतःला सावरलं. इतर नदी नाल्यांना प्रेमाने भेटावयास जाणारा तो नाला, म्हणजेच हा जो ओढा होता, हा जो नाला होता, हा दुसऱ्या नदीला जाऊन भेटत होता. तो त्याच्या मनात असं आलं की मी सुद्धा माझ्या भावाला भेटायला जात होतो, त्यामुळे तो नाला मला कसा बुडवील? त्या नाला इतकाच तो सुद्धा उत्सुक होता. त्याच्या हृदयामध्ये त्याच्या भावाबद्दल असलेलं प्रेम येथे दिसून येते. रस्त्यातील खडी वर आली होती. सुयांसारखे दगड पायांना खुपत होते, परंतु माझे तिकडे लक्ष नव्हते. अंधार होण्यापूर्वीच घरी जाण्याची धडपड चालली होती, परंतु वाटेतच अंधार पडला. कडाड कडाड आवाज गरजत होते, विजा चमचम करत होत्या, खळखळ पाणी वाहत होते. त्या पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललो होतो. पावसामुळे सर्व खडी रस्त्यावर आली होती आणि ती खडी सुयांसारखी त्याच्या पायांना टोचत होती, पण लेखकाचे तिकडे लक्ष नव्हते. फक्त अंधार होण्यापूर्वी घरी जायचं यासाठीच त्याची धडपड सुरू होती. पण तरीही अंधार पडलाच. कडाड कडाड आवाज येत होते, विजा चमचम करत होत्या, पाण्याचा खळखळ आवाज येत होता. पण हे जे सर्व आवाज हे पंचमहाभूतांच्या नाचातून, म्हणजेच पृथ्वी, वायू ह्या सर्वांच्या या आवाजातून लेखक चालला होता. शेवटी एकदाचा मी घरी आलो. ओला चिंब होऊन गेलो होतो. आई, मी बाहेरून हाक मारली. हवेत फार गारठा आलेला होता. वडील संध्या करत होते व आई शेगडीत निखारे शेकण्यासाठी दिले होते.
अण्णा आला आई, अण्णा. धाकट्या भावाने दार उघडले. दोघे लहान भाऊ भेटले. इतक्या पावसातून श्याम कशाला आलास, सारा भिजलास ना? आई विचारू लागली. सोंडेघराच्या पराला पाणी नव्हते का रे? वडिलांनी विचारले. शेवटी एकदाचा लेखक आपल्या घरी येऊन पोहोचला. पूर्णपणे तो भिजला होता, ओलाचिंब होता आणि त्याने आईला आपल्या हाक मारली. हवेत थंडावा होता. वडील संध्या म्हणजेच पूजा करत होते आणि आईने शेगडीमध्ये निखारे म्हणजेच कोळसे शेकण्यासाठी दिलेले होते. तेव्हा धाकट्या भावाने आईला सांगितले का आई, अण्णा आला आहे. त्याने दार उघडले. दोघी लहान भावांची भेट सुद्धा झाली. आईने विचारले की इतक्या पावसा पाण्यातून तू का आलास, पूर्ण भिजला आहेस. सोंडेघराच्या पर्याला पाणी नव्हते का असे वडिलांनी सुद्धा विचारले. त्यांनी काळजीपोटी श्यामला असे विचारले. हो, परंतु मी आलो कसो तरी कसा तरी, मी म्हटले. त्या दिवशी एक बाई वाहून गेली हो त्यातून, वडील म्हणाले. वडिलांनी सांगितलं की तू का आलास, कारण त्या पाण्यामधून एक बाई वाहून गेली. बरे ते कपडे काढ, कढत पाण्याने आंघोळ कर, आई म्हणाली. मी आंघोळीस गेलो. धाकट्या भावाने माझे लहानसे गाठोडे सोडले. लहान मुलांना सवयच असते, त्यांना वाटत असते की काहीतरी आपल्यासाठी आणलेले असेल. परंतु मी माझ्या भावंडास काय आणणार, कोणता खाऊ आणणार, कोणते खेळणे आणणार, कोणते रंगीत चित्रांचे पुस्तक देणार. मी गरीब होतो, परंतु माझ्या भावास त्या गाठोड्यात काहीतरी सापडले. त्यात कोट सापडला, नवीन कोट. तो कोट नव्हता, ते हृदय होते, ते प्रेम होते, ती आईची फलद्रूप झालेली शिकवण होती. आईने त्याला आंघोळीसाठी सांगितले आणि तो आंघोळीसाठी गेला. तेव्हा त्याने सोबत आणलेला जो कोट आहे तो कोट एका गाठोड्यामध्ये होता. ते गाठोडे त्याच्या धाकट्या भावाने सोडलं आणि त्याने विचारलं की आपल्यासाठी माझ्यासाठी काही आणलं आहे का? परंतु मी माझ्या भावंडास काय आणणार, कोणतं खाऊ आणणार, कोणतं खेळणं कोणतं आणणार, कोणतं पुस्तक आणणार. कारण श्याम म्हणतोय की मी गरीब होतो, पण तरीसुद्धा माझ्या भावासाठी मी कोट शिवून आणला होता. आणि तो कोट नव्हता तर ते प्रेम होतं, ते हृदय होतं. ती आईची फलद्रूप झालेली शिकवण होती. म्हणजेच आईने त्याच्यावरती, आपल्या लहान भावावरती कशा प्रकारे प्रेम करायचं हे संस्कार, ही शिकवण त्याला दिलेली होती. अशा प्रकारे या आपल्या श्यामचं धाकट्या भावावरील प्रेम कसे आहे त्याचे <clears throat> वर्णन इथे केले आहे. उर्वरित पाठ आपण पुढील भागामध्ये पाहूया. धन्यवाद.